मुलांचं शिक्षण होत नसायचं. गळ्यातलं गहाण ठेवून मी 3,000ची जाले आणली. माझा व्यवसाय मांडण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर माझा कॉन्फिडन्स वाढला. टीव्हीवर दाखवण्यात आलं, रायकरपाडा या गावात जाली विकली जातात. जे वर्षात मी कमवत होते ते मी 3-4 महिन्यात कमवू शकते. ठामपणे सांगू शकते की मी एक महिला उद्योजिका आहे. माझं नाव पूनम मदन फर्डे. शहापूर तालुक्यामध्ये रायकरपाडा हे आमचं छोटंसं आदिवासी गाव आहे आणि आमच्या गावातील सर्व महिला, आमचा व्यवसाय मासेमारी असल्यामुळे आमचे मिस्टर मासेमारीसाठी आम्ही स्थलांतर करायचो, म्हणजे गावाबाहेर मासेमारीसाठी जायचो. मासेमारीसाठी गेल्यावर आमच्या मुलांचं शिक्षण होत नसायचं. लेकरांना जे लागतंय, जे आम्हाला लागतंय ते आम्हाला काही मिळत नव्हतं. नदीवर गेल्यावर मासे मिळतील तेव्हा आमचा रोजगार व्हायचा किंवा तेव्हा आम्हाला आमचे तांदूळ वगैरे आणायला मिळायचे. त्यानंतर मग 2013ला उमेदमध्ये आलो. उमेदमध्ये आल्यानंतर व्हिओ स्थापन झाला. तेव्हा मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं का हो, आपण जर मत्स्य जाले व्यवसायासाठी जे लागणारे जाले आपण घरी विणतोय आणि ते आपण मासेमारीसाठी घेऊन जातोय, तेच जाले जर आम्ही जास्त विणले, हे जाले आम्ही बाहेर विकू शकतो. मग त्यानंतर मग आम्ही जे जाले आणायला जायचो मुंबई मार्केटमध्ये, तेव्हा मी स्वतः त्यांच्या जोडीला गेले आणि विचारलं का भाऊ तुम्हाला जर जाळे लागतील बनवलेले तर आम्ही तुम्हाला देऊ का? मग नंतर ते बोलले हा चालेल, आम्हाला तुम्ही जाळे द्या. मग नंतर मी घरी आल्यानंतर मी स्वतः पहिल्यांदा माझ्या गळ्यातलं गहाण ठेवून मी 3,000ची जाले आणली. ते जाले विणायला माझ्या मिस्टरांनी मी सुरुवात केली. 10 दिवसानंतर आम्हाला त्याच्यावर 10,000 रुपये मिळाले. त्याच्यानंतर माझा कॉन्फिडन्स वाढला. मग मी विचार केला का बाबा जर आपण 3,000 मध्ये 10,000 कमवू शकतो तर आपण जाले व्यवसाय पुढे चालू ठेवू. नंतर मग आम्ही 1 लाख रुपये लोन घेतला. 1 लाख लोन घेतल्यावर मी कच्चा माल खरेदी केला जास्त. मग माझा व्यवसाय थोडा चालू झाला. त्याच्यानंतर माझ्या गावातील 108 कुटुंब हे मत्स्य जाले व्यवसाय करतात आणि त्यांना लागणारे जाले ते मुंबईला आणायला जायचे, त्यांचं भाडं जायचं, त्यांचा वेल जायचा. त्यामुळं मग ते जाले मी घेऊन आले दुकानात आणि जाले व्यवसायासाठी लागणारे मणी, ते मणी माझ्या गावातील महिला तयार करतात आणि 200 रुपये पाहिले आम्ही त्यांच्याकडून विकत घेतो. प्रत्येक गावातील महिलेला हा एक रोजगार चालू झालेला आहे का बाबा ते मणी पण देतात, जाले विणतात पण. मग प्रत्येक महिला आम्ही हा जाले व्यवसाय करतोय.
उमेद अभियानद्वारे प्रदर्शित घे भरारी मला पंख मिळाले हा कार्यक्रम पूनमताई फर्डे यांच्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायासाठी नवसंजीवनी ठरला, ज्यामुळे त्यांच्या व्यवसायाची प्रसिद्धी आणि व्यवसायात वाढ सुद्धा झाली.
उमेद अभियानामध्ये येण्यापूर्वी व्यवसाय चालू होता, पण एवढी त्याची मागणी किंवा एवढी प्रसिद्धी आमच्या व्यवसायाची झाली नव्हती. जेव्हा मी ट्रेनिंगला गेले, ट्रेनिंगला गेल्यानंतर मला जी माहिती मिळाली आणि जेव्हा तिथं मला माझा व्यवसाय मांडण्याची संधी मिळाली आणि माझी तिथे निवड झाली 39 महिलांच्या आणि घे भरारी मध्ये मला पुण्याला शूटिंगसाठी बोलवलं, तेव्हा मला 5 लाखाचं बक्षीस देण्यात आलं. आणि जेव्हा मला टीव्हीवर दाखवण्यात आलं, आमची प्रसिद्धी झाली किंवा आम्हाला टीव्हीवर बघितला गेला जेव्हा माझा व्यवसाय, आम्हाला जिथे 5 जाले जायचे, 10 जाले जायचे, तिथं आम्हाला जास्त असं 50-50 जालेची मागणी चालू आहे आणि पूर्ण लोकांना माहिती झाले रायकरपाडा या गावात जाली विकली जातात. त्यामुळं माझी खूप प्रसिद्धी झाली. आज मी घे भरारी प्रदर्शित झाल्यापासून आज माझा 3-4 महिन्यात मला 2.5 लाखाचा फायदा झालेला आहे. जे वर्षात मी कमवत होते ते मी 3-4 महिन्यात कमवू शकले.
उमेद अभियानाने केवळ पूनमताई यांना आर्थिक सक्षम बनवले नाही, तर त्यांच्या आयुष्यात आणि मनामध्ये एक जिद्द आणि प्रगतीचे पंख मिळण्याचे बळ आणि आत्मविश्वास सुद्धा निर्माण केला आहे.
उमेद अभियानामध्ये माझा आत्मविश्वास एवढा वाढला, मी दोन महिलांसमोर बोलत नव्हते, ते मी आज जगासमोर माझा व्यवसाय मांडण्याची मला संधी मिळाली. प्रत्येक गावात माझा मत्स्य जाळे व्यवसाय हा ठामपणे सांगू शकते की मी एक महिला उद्योजिका आहे आणि मला जो मान मिळतो तो या पूर्ण अभियानामुळे मिळतो. उमेद अभियानाने मला एक जगण्याचं उमेद दिले आहे, त्यामुळे मी उमेद अभियानाचं मनापासून खूप खूप धन्यवाद करते.